राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही, मी, बापूसाहेब पठारे, विशाल तांबे आणि प्रकाशप्पा मस्के दोघं जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या अध्यक्षांशी भेट घेतली. त्यांना आमची भूमिका काय ती सांगितली आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे शहराचा सर्वांगीण विचार झाला, चर्चा झाली समोर, पण आम्ही अजून काही निर्णयापर्यंत कुठले आलेलो नाही. अजून काही आमच्यामध्ये चर्चा करण्याची फेरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज सांगण्यासारखं या ठिकाणी काही नाही. कृपा करून प्रश्नोत्तर विचारून पुन्हा त्याच्यामध्ये उत्सुकता काही कोणाची वाढवू नका.
नाही, पण आज याआधी तुम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी बोलत होता अजित पवारांच्या पक्षाशी. आज तुम्ही थेट अजित पवारांना भेटला तर काहीतरी प्रस्ताव, काही अ, महत्वाचे मुद्दे घेऊन भेटला असाल.
नाही, ठीक आहे, आम्ही काही प्रस्ताव म्हणा किंवा ती चर्चा जी काय आहे ती त्यांच्या पुढे ठेवली आहे. त्याच्यावरती ती म्हणले की कारण त्यांच्या वतीने बाकीचे कोणी नव्हते, फक्त सुनील टिंगरे सुद्धा अर्ध्या चर्चेनंतर आले. तर ते म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो आणि बाकीचे सहकार्याशी करून मग आपण पुढे त्याच्या पुढे जाऊ, नंतर चर्चा करू आणि योग्य वेळी आपण निर्णय जाहीर करू.
काय प्रस्ताव आहे आणि चिन्ह कोणतं असणार आहे?
महाविकास आघाडीचं सध्या स्टेटस काय आहे? महाविकास आघाडी म्हणून तुम्ही बैठका घेतल्या होत्या. आता सध्या महाविकास आघाडी असणार आहे की फक्त दोन्ही राष्ट्रवादी मिळूनच ही सगळी निवडणूक तुम्ही लढणार आहात?
नाही, त्या बाबतीमध्ये एक लक्षात घ्या की काल काँग्रेसने अचानक त्यांचा निर्णय बदलला, त्याच्यामुळे सगळा सिनेरिओ बदलला गेला. काल काँग्रेसची मंडळी उशिरा पुण्यामध्ये आली, त्यांच्याशी अजून आमची चर्चा झाली नाही किंवा शिवसेना उबाठा गटाशी सुद्धा आमची चर्चा झाली नाही. आणि मीन टाईम या सगळ्या याच्यामध्ये चारी पक्ष पहिल्यांदा एकत्र आलेले होते, चर्चा झालेली होती. म्हणजे दादांचे काही प्रतिनिधी आमच्याशी चर्चा करत होते, आम्ही त्यांचे करत होतो, सेनेचे देखील होते, काँग्रेसचे देखील होते. पण आता तो ते सगळं चित्र बदलले गेले असल्यामुळे काही नाही. दादांशी जी चर्चा झाली त्याच्या बाबतीमध्ये दादा आणि आमची आणखीन एक चर्चा होईल आणि संध्याकाळपर्यंत काय आहे तो आमचा निर्णय समजेल.
प्रस्ताव काय आहे?
अण्णा, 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 दोन प्रश्न आहेत.
प्रस्ताव
अण्णा, चिन्हाचं चिन्हाचं काय?
तुम्ही तुतारीवर लढणार आहात का? सांगा की.
आघाडीचा निर्णयच अजून झाला नाही.
चिन्ह चिन्ह दोन्ही.
तुम्ही तुतारीवरच लढणार आहे का?
अण्णा बसा ना तुम्ही.
आघाडीचा निर्णय झाला नाही तोपर्यंत.
एवढे महत्वाची बैठक होती आज, त्याच्यामध्ये काही चर्चा झाली नाही का?
अण्णा, एवढी महत्वाची बैठक दोन तुम्ही तर भाजप नेत्यासारखं दोन मिनिटात उठून जायला लागले. अरे गए वो उधर इधर क्या है?